मागील 10 दिवसापासून साक्री तालुका प्रेस क्लबच्या संपर्क कार्यालयात विराजमान झालेल्या बापांना साक्री तालुका प्रेस क्लब आणि मराठी पत्रकार संघाचे प्रतिनिधी यांच्या संयुक्त विद्यमाने पर्यावरणपूरक निरोप देण्यात आला. विसर्जनापूर्वीची गणेश आराधना तालुका पोलीस ठाण्याचे प्रभारी पोलीस निरीक्षक अनिल वाघुर, गोपनीय शाखेचे संजय शिरसाट, शांताराम पाटील आदींसह साक्री तालुका प्रेस क्लबचे संस्थापक अध्यक्ष आबा सोनवणे, कार्याध्यक्ष जगदीश शिंदे, मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष विजय भोसले, कार्याध्यक्ष धनंजय सोनवणे, ज्येष्ठ पत्रकार जी. टी. मोहिते, विद्यानंद पाटील, jitendra jagdale, Sharad Chavan, Sanghpal More, Kishor Gadekar, Pravin Suryavanshi, Harish Mandlik, Akhil Shah, Dnyaneshwar Dhalwale, Mahesh Jagdale, Dnyaneshwar Shivde, कारभारी अहिरे आदींची उपस्थिती होती. विसर्जन स्थळी साक्री नगरपंचायतीच्या वतीने पर्यावरणपूरक गणेश विसर्जनाच्या केलेल्या सुविधेत गणेशाचे विसर्जन करण्यात आले. तसेच श्रीमती विमलबाई उत्तमराव पाटील महाविद्यालयाच्या राष्ट्रीय सेवा योजनेच्या वतीने निर्माल्यदान मोहीम अंतर्गत निर्माल्यदान प्रक्रिया राबवण्यात आली. यावेळी महाविद्यालयाचे प्रतिनिधी प्रा. अजय नांद्रे, प्राध्यापक स्वाग यांच्या समवेत राष्ट्रीय सेवा योजनेचे स्वयंसेवक तसेच साक्री नगरपंचायतीचे उपनगराध्यक्ष बापूसाहेब गीते आणि नगरपंचायतीचे कर्मचारी उपस्थित होते. फोटो विसर्जन मिरवणुकीत सहभागी पत्रकार बांधवांसोबत पोलीस प्रशासनातील सहकारी.
दर्शन मात्रे मन, चरणे मात्रे मन, कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्नाकरित गौरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, झुंझुनती नूपुरे चरणी गागरिया. जय देव जय देव जय मंगल मूर्ती हो श्री राजमूर्ती. दर्शन मात्रे मन, चरणे मात्रे मन, कामना पूर्ती. जय देव जय.
पुढच्या वर्षी एक कोटी. पुढच्या वर्षी एक, दोन, तीन, चार. जय जय. गणपती बाप्पा.
देव जय देव जय मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन चरणे मात्रे मन कामना पूर्ती जय देव.
विशेष उपस्थित असलेले आपल्या साक्री पोलीस ठाण्याचे प्रभारी पोलीस निरीक्षक सन्माननीय बागुल साहेब यांचा आम्ही या निमित्ताने या ठिकाणी विशेष आभार मानतो. यावर्षी गणपती बाप्पाची विशेष कृपा निश्चितपणाने अवघ्या देशभर आहे. यापुढे देखील सर्वसामान्य जनतेपासून तर प्रशासनातील सर्व अधिकाऱ्यांपर्यंत ही कृपादृष्टी अशीच बरसत राहो. आमच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी सन्माननीय बागुल साहेब आणि त्यांचे सर्व सहकारी उपस्थित झाले. त्यांचंही आम्ही साक्री तालुका प्रेस क्लबच्या वतीने आणि मी मराठी पत्रकार संघाच्या वतीने देखील विशेष आभार या निमित्ताने व्यक्त करतो. आमच्या दैनिक सकाळचे बातमीदार आमचे लहान बंधू धनंजय सोनवणे यांचा आज वाढदिवस. त्या वाढदिवसाला सर्वच पत्रकार बांधवांच्या वतीने आणि पोलीस प्रशासनाच्या वतीने त्यांना शुभेच्छा या निमित्ताने चिंतितो आणि आपण सर्वजण आलात त्याबद्दल आपले मनपूर्वक आभार मानतो. धन्यवाद.